मित्रांनो, आजचा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी ना मी आपल्या मित्रांना विनंती करतो एक का माईकचा बिघाड झाला आहे, त्याच्यामुळे ना मध्ये मध्ये आज आवाज आहे ना चरचर येतोय, आवाज कमी जास्त होईल, त्याबद्दल सगळ्यांना माफी मागतो आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. मित्रांनो
राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये आणि सगळेली शुभ दुपार. मित्रांनो, रोजच आपला व्हिडिओ सकाळी 7:30 येतं ती म्हणजे 7:30ला, पण कधी कधी आता दुपारी टाकीतोय, जसा कोणत्यान जसा वेळ ह्या गोष्टीनं अवलंबून राहत आहे. यूट्यूब म्हणला का कोणत्यान आणि वेळ ह्या गोष्टीनं मित्रांनो अवलंबून राहत आहे सगळा. आणि आपण चकित झाला असेल मित्रांनो, आजचा जो टायटल आहे आमचा थंबनेलवरचा, का खरंच युटुबमध्ये पैसा आहे का नाही, हा टायटल देण्याचा आणि आजच्या व्हिडिओचा उद्देश असे का मित्रांनो, बारीक बारीक गोष्टीसुद्धा सांगणं आमच्या यूट्यूबर मित्रांनी आवश्यक आहे. आमचे मोठे यूट्यूबर मित्र आहेत ती त्यांनी नाही, पण ज्यांचं चॅनल नवीन खोलू राहिलं ती आता ना नवीन चॅनल करायच्या प्रयत्नात आहेत, ज्यांचं चॅनल चालू आहेत पण मॉनिटाईज नाही आहे ती, अशा आमच्या मित्रांसाठी यूट्यूबमध्ये मित्रांनो ज्या टायमाला नवीन चॅनल खोलायला प्रयत्न करेल आमचा एखादा मित्र, त्याला अनेक बाहेरून निगेटिव्ह विचार येतील का कशाला फंदात पडतो तू, या फंदात कायला पडतो, याच्यात काही पैसा नाही, याच्यात फुकट वेळ बरबाद होतोय, असं बाहेरून निगेटिव्ह विचार येतील. हे निगेटिव्ह विचार कोणाकडून येतात मित्रांनो, हे मी तुम्हाला सांगतो. जे यूट्यूब या क्षेत्रातली माहिती नाही त्यांच्याकडून येतात. आणि दुसरा विचार, जे यूट्यूब क्षेत्रातला सगळाच माहिती आहे पण त्याला फक्त निगेटिव्ह विचार देऊन त्याच्या डोक्यात काहीतरी भरवायचा म्हणून काही लोक करतात. ती सत्य सांगतो मित्रांनो मी. तर चला आजच्या विषयाकडे आपण वळू का यूट्यूबमध्ये खरंच पैसा आहे का. मित्रांनो, ज्या टायमापासून मी ब्लॉग चालू केला ना त्या दिवसापासून मी आपल्याला ओरडून ओरडून सांगतोय का आपल्या मित्रांपासून काही लपवणार नाही आणि आजपर्यंत लपवलासुद्धा नाही. ज्या ज्या मित्रांनी मला ज्या ज्या प्रश्नाचं उत्तर विचारलं त्याचं मी उत्तर दिलं, फक्त अयोग्य प्रश्नाची उत्तरं काही मी देऊ शकलो नाही मित्रांनो, त्याबद्दलही मी त्याही मित्रांना माफी मागेल. किंवा काही मित्रांनी सांगितलं का हा व्हिडिओ बनवा तो व्हिडिओ बनवा, तर काही ते व्हिडिओ माझ्याकडून नाही बनणार, पण तरी ते प्रयत्न करणार आहेत, ते कमेंट आमच्याकडे तशाच आहेत. मित्रांनो चला आपल्या प्रश्नाकडे वळू का यूट्यूबमध्ये पैसा आहे का नाही. तर मित्रांनो मी सांगतो, यूट्यूबमध्ये पैसा नक्कीच आहे, नक्कीच आहे, भरपूर पैसा आहे, फक्त मेहनत, आपली मेहनत महत्त्वाची आहे. आता यूट्यूबमध्ये मग आला आहे ना मित्रांनो, पहिला एक चॅनल होता कवी मारुती जंगले या नावानं मी चॅनल केलेले. जर आपल्याला वाटला तर यूट्यूबमध्ये जाऊन कवी मारुती जंगले हा माझा चॅनल पहा, तो मॉनिटाईज केला मित्रांनो मी.
त्याच्यामध्ये एक वर्षभर काम केला, तो मॉनिटाईज केला आणि मॉनिटाईज केल्यानंतर त्याचं $100 मला भेटलं आणि पहिला पेमेंट मी त्याचा घेतला, स्वतः मी पेमेंट घेतला यूट्यूबचा मित्रांनो, म्हणून तुम्हाला सांगतोय. आणि आता त्यानंतर ब्लॉगचा चॅनल काढला, तर ब्लॉगचा चॅनल काढला मित्रांनो, तो पण 7-8 महिन्यामध्येच आपल्या सगळ्यांच्या सपोर्टमुळं, आपल्या सगळ्यांच्या सहकार्यामुळं मॉनिटाईज झाला आणि त्याचा पण मी पहिला पेमेंट आता घेऊ राहिलो आहे, $95 झालं. ज्या टायमाला मित्रांनो आपल्या ॲडसनमध्ये $100 पुरवतील त्याच टायमाला आपला पहिला पेमेंट आपल्या अकाउंटमध्ये जमा होतो आहे. ह्या आमच्या इतर मोठ्या यूट्यूबर मित्रांना सांगायची गरज नाही, पण जे आमचे छोटे छोटे यूट्यूबर मित्र आहेत त्याला माहीत करून देतो मित्रांनो, आणि त्याला पण माहीत आहे, पण तरी निगेटिव्ह विचाराकडे लक्ष देऊ नका. याचा पण $95 झालं आणि याचा पण येत्या 7 ते 8 दिवसामध्ये मी पहिला पेमेंट घेतो. याचा पहिला पेमेंट त्याचा घेतला होता, दुसरा पेमेंट या चॅनलचा घेतो आहे. अनेक लोकांनी निगेटिव्ह विचार दिलं आणि आतापर्यंत देतात, पण लक्ष नाही टाकीत मित्रांनो. आपलं मित्र आपण जे व्हिडिओ बनवतो एवढं सपोर्ट देतात, मग बाकीच्या लोकांची आपल्याला गरज नाही भासत मित्रांनो. मग त्याच्यामुळं पण आपल्या जे मित्र आपल्याला सपोर्ट देतात, जे मित्र काही प्रश्न विचारतात त्यांच्या प्रश्नाचे उत्तर देणं आणि त्याला सगळे सत्य सांगणं ह्या मग कर्तव्य समजून मित्रांनो मी आज हा व्हिडिओ बनवला आहे. का यूट्यूबमध्ये पैसा आहे, भरपूर पैसा आहे मित्रांनो. तुम्ही यूट्यूबचे अनेक व्हिडिओ पहा, लाखो रुपये कमी त्यात, करोडो रुपये कमी त्यात. फक्त जो नवीन क्रिएटर आहे, नवीन चॅनलवाला, ज्याचा चॅनल नवीन मॉनिटाईज झाला आहे त्याला जास्त पैसा भेटत नाही मित्रांनो, कारण सुरुवातीला यूज लय थोडं राहतं ती आणि पैसा यूट्यूबमध्ये चॅनल मॉनिटाईजचा नाही तर यूजवर राहतं मित्रांनो. जास्त यूज आलं तर जास्त पैसे भेटू शकतात आणि तो पैसा आहे पण ज्या त्या कॅटेगरीनुसार आहे. यूट्यूब कॅटेगरीला वेगळा पैसे, कॉमेडीला वेगळे, तुमच्या गीतांचा चॅनल असेल त्याला वेगळे मित्रांनो. प्रत्येक कॅटेगरीवर पैसा अवलंबून आहे. तर मित्रांनो अशा काही निगेटिव्ह विचारावर लक्ष टाकू नका. यूट्यूब बिंदास आपण चालू करा, पण यूट्यूब चालू करत असताना काही महत्त्वाची सूत्र अशी आहेत मित्रांनो का यूट्यूबमध्ये चालू करत असताना पहिला सुरुवातीचा जो आपला वेळ जातो आहे तो फुकट म्हणजे असा फुकट समजायचा, कारण चॅनल मोनिटाईज करायच्या टायमाला आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे का 4000 घंटं आणि 1000 सबस्क्रायबर लागतात आणि तो कालावधी पुरा करायला जवळजवळ काय काय आमच्या मित्रांनी 1 वर्ष लागलं, 2 वर्ष लागलं, काहींचा 6 महिन्यातच, काहींचा 3 महिन्यात झाला. पण तो जो वेळेमधला त्याच्यात आपल्याला कुठलीही कमाई भेटणार नाही हे तर आपल्याला माहीतच आहे मित्रांनो. आणि ज्या टायमाला आपण मॉनिटाईज करू, चॅनल अप्लाय करू, सगळ्या गोष्टी मॉनिटाईज झाल्यानंतरच आपला प्रत्येक व्हिडिओ आपल्याला ॲड लागल, जाहिरात लागल, मॉनिटायझेशन होईल आणि त्या टायमाला आपलं पैसा हळूहळू जमा होतील. आणि सुरुवातीला यूज कमी राहतील म्हणून लगेच काही जास्त पैसा भेटणार नाही. ज्या टायमाला लाखो, 50,000, 20,000, 10,000 असे यूज येतील त्या टायमाला झटपट पैसा तुमच्या अकाउंटमध्ये जमा होईल.
असं आहे मित्रांनो, माझा स्वतःचा अनुभव आहे. मी दुसरा पेमेंट घेऊन राहिलो युटुबमध्ये, पहिला घेतला, युटुबमध्ये पैसा आहे. पण मित्रांनो दुसरं एक सूत्र असं आहे का तुम्हाला जर कंटिन्यू व्हिडिओ बनवायचा असेल तर तुमचा वेळ महत्त्वाचा आहे मित्रांनो. वेळही बरबाद नाही करायचा. कधी कधी यूट्यूब चॅनल मॉनिटाईज व्हायला 3ही वर्ष लागतात, कारण व्ह्यूज नाही आलं, वॉच टाईम नाही पुरा झाला. आपला घरचाही काम करा, आपला प्रपंचामध्ये जे आहे आपला प्रपंच सांभाळून आणि ह्या यूट्यूबमध्ये 10-15 मिनिटाचा, अर्ध्या तासाचा, 1 तासाचा वेळ द्या मित्रांनो. कारण लगेच आपण यूट्यूबमध्ये घुसलो आणि लगेच आपल्याला लाखांना पैसा चालू झाला असा काही होणार नाही मित्रांनो. हा लक आहे यूट्यूबमध्ये. जर एखादा चॅनल चांगला ग्रोथ झाला तर त्याला पैसा भेटेल, पण तोपर्यंत आपल्या प्रपंचाकडं, आपला पोटपाणी, काय आमच्या मित्रांची अजून लग्न नाही झाली, त्यांनी आपल्या सगळ्या गोष्टींकडे लक्ष टाकून, आणि आमच्या शाळकरी मित्रांसाठी तर मी नेहमी सांगतोय तर आपल्या अभ्यासाकडे सुद्धा लक्ष टाका, अभ्यास महत्त्वाचा आहे. यूट्यूबमध्ये तुम्ही सगळी सक्सेस होत्यात असं काय नाही मित्रांनो, लगेच सक्सेस होईलच असं काय नाही, पण कंटिन्यू राहिला तर सक्सेस होणारच मित्रांनो, यात काही शंका नाही. पण सक्सेस होण्यासाठी मित्रांनो फक्त टाईमपास म्हणून व्हिडिओ बनवायचा कधीच नाही, कंटेंट व्यवस्थित द्यायचा जो लोकांना आवडल सगळ्या गोष्टी, तरच मित्रांनो यूट्यूबमध्ये सक्सेस होत आहे मित्रांनो लवकरच. आणि सगळे आता आम्ही यूट्यूब चालवतो म्हणजे आम्ही काय असा बोगस आणि काहीतरी व्यर्थ वेळ घालून करीत नाही. रोजच्याच ब्लॉगमध्ये आपल्याला मी आमचं जीवन दाखवतो आहे. माझ्याजवळ 7-8 शेळ्या आहेत, त्या सांभाळून आणि त्या शेळ्यांच्या मागं ब्लॉग काढतो, ह्या तर मी आपले नेहमी सांगितलं आहे. आणि शेती बीती आहे, शेती आहे, प्रपंच सांभाळून ह्या ब्लॉगमध्ये आम्ही आत्तापर्यंत जवळजवळ 10 ते 20% सक्सेस झालो मित्रांनो. नशीब असं का आमचा चॅनल मॉनिटाईज 6 ते 7च महिन्यात झाला. आम्हाला पण अपेक्षाही नव्हती, असा वाटतसुद्धा नव्हता का असा लवकर होईल, पण आम्ही कॉन्टेंट देत राहिलो आणि आमच्या शेतकऱ्यांचं कॉन्टेंट चांगलं राहतात मित्रांनो, रानातलं हिडो सगळ्या गोष्टी. तर मित्रांनो आणि सगळ्यात सोपा चॅनल काढायचा म्हणला तर ब्लॉग आहे, जास्त काही एडिटिंग करावं लागत नाही. आमच्या अनेक मित्र विचारतात तुम्ही एडिटिंग फार छान करता, तुमचा बोलणं गावरान आणि अस्सल गावरान भाषा मी वापरतो मित्रांनो, कारण वापरतो नाही, ही मै स्वतःची मायबोली भाषा आहे म्हणून मी ती वापरतो आहे. चला पुन्हा एकदा आपण त्याच विषय वळू मित्रांनो, का यूट्यूबमध्ये मी आमच्या मित्रांना नक्कीच सांगाल का यूट्यूबमध्ये 100% पैसा आहे, फक्त तुमची मेहनत महत्त्वाची आहे मित्रांनो. मेहनत करा, सुरुवातीचा काळ फेल जाईल पण त्याही काळात भरपूर मेहनत करा, चॅनल मॉनिटाईज करून घ्या आणि त्यानंतरसुद्धा जिद्दीनं मेहनत करा. तुम्हाला कोणीही सांगाल का यूट्यूबमध्ये पैसा नाही आहे, पण मी सांगतो आत्मविश्वासानं, मी यूट्यूबचा पहिला पेमेंट घेतला, आज दुसरा पेमेंट घेतला ज्या घेणार आहे आता. आणि अनेकही आमचे मित्र आहेत, मी अनेकही संपर्क साधतो आहे, भरपूर मित्र आहेत, मोठमोठ्या चॅनलवाले मित्र आहेत आमचं, तर त्यांचंसुद्धा लाखांना पेमेंट घेत आहेत, 50,000 1 लाख असं पेमेंट त्यांनी चालू आहे. आम्ही लाईव्ह त्यांच्याशी बोलतो आहे, चर्चा करतो आहे मित्रांनो.
तर जे आमचं नवीन क्रिएटर आहेत, जे नवीन यूट्यूबर आहेत, कधीच नाराज व्हायचं नाही मित्रांनो. आणि कोणाच्याही वाईट बोलण्याका तुमची जर इच्छा असेल ना चॅनल काढायचे तर कोणाच्या वाईट बोलण्याका कधीच लक्ष टाकायचं नाही. जिद्दीनं चालवा. यूट्यूबमध्ये पैसा आहे आणि यूट्यूबमध्ये पेमेंट वेळोवेळी होतोय. यूट्यूबचा 1 रुपयासुद्धा कमी जास्त कोणाला भेटणार नाही. यूट्यूबमध्ये भ्रष्टाचार चालत नाही मित्रांनो. 1 रुपयासुद्धा तुम्हाला वाढव देणार नाही यूट्यूब आणि 1 रुपयासुद्धा कमी देणार नाही. ज्या तारखेला पैसा यायचा ना तुमचा 22 तारखेला अकाउंटमध्ये तुमचा पैसा येणार म्हणजे येणार आणि 1 तारखेला तुम्हाला पैसा हातात भेटणार म्हणजे भेटणार. हा यूट्यूबचा नियम आहे मित्रांनो. आम्ही स्वतः यूट्यूबमध्ये पैसा पगार घेतला आहे, फक्त जास्त नाही घेत आपण, जास्त नाही घेत, आपल्याला जास्त पेमेंट येत नाही म्हणजे असं म्हणायचं नाही का यूट्यूबमध्ये पैसा नाही, तर आपली मेहनत कमी आहे, आपला चॅनल अजून बारीक आहे. एखाद्यानं चॅनल काढला, चॅनल मॉनिटाईज नाही झाला, 5 वर्ष झालं, 10 वर्ष झालं, म्हणून असं म्हणायचं नाही का यूट्यूबमध्ये पैसा नाही, तर आपली मेहनत कुठंतरी कमी पडते मित्रांनो. म्हणून यूट्यूबमध्ये आपल्याला पैसा भेटत नाही असं धरायचा. पण बरेच मोठमोठे यूट्यूबर आहेत. तर मित्रांनो सांगायचा तात्पर्य एवढाच आहे, बिंदास रखड करा, बिंदास मेहनत करा, यूट्यूबमध्ये पैसा आहे, कोणाच्या बोलण्याका लक्ष देऊ नका. कोणी तुम्हाला वाईट कमेंट करेल, तुम्हाला कोणी मित्र ज्यांना ह्या गोष्टीचा गंधही नाही, पस्तावाही नाही, ह्या गोष्टीची माहिती नाही आणि माहिती असूनही तुम्हाला मुद्दामच ह्या क्षेत्रात घुसू नये म्हणून काहीतरी तुमचा मन नाराज करतील, अशा लोकांकडे लक्ष टाकायचं नाही मित्रांनो. लोक काय गुडघे चालून देते नाही आणि पाय चालून देते नाही मित्रांनो. तर मित्रांनो यूट्यूबमध्ये पैसा आहे आपल्या मित्रांनी मी वेळोवेळी आणि आता व्हिडिओ बनवलंच मित्रांनो, वेळोवेळी त्याच सांगतोय, सगळ्या मित्रांनी सांगतोय मित्रांनो का यूट्यूबमध्ये असा लक्ष टाकू नका कोणाका, रखडीनं चालवा, मेहनत पैसा भरपूर पण मेहनतही भरपूर. तर मित्रांनो तोपर्यंत इथंच थांबू आता. तर काही प्रश्नाचे जर आपल्याला आढळलं, काही वाटलं अडचण, तर नक्कीच आम्हाला फोन करून किंवा कमेंटमध्ये कळवा मित्रांनो. आम्ही आपल्या प्रश्नाची उत्तरं जरूर देऊ जे आम्हाला माहीत असेल त्या, आणि आपल्या प्रश्नाचं सोल्युशन, प्रश्न सोडवायचं कामं करू. आपल्याला सगळ्या गोष्टीला सहकार्य केलं जाईल मित्रांनो. इथंच थांबूया आता या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो चला, तोपर्यंत सगळ्यांनी जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र करतो मित्रांनो. कसा वाटला व्हिडिओ नक्कीच आम्हाला कमेंटद्वारे कळवा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, धन्यवाद.